ज्या मित्रांचा अभ्यास झाला परंतु अजूनही Score वाढत नाही त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ नवीन एकदम जे दोन तीन महिन्यापासून अभ्यासाला लागलेत अशा विद्यार्थ्यांसाठी नाही, ज्यांना अभ्यासाला लागून कमीत कमी वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, आठ वर्ष झालेली आहेत अशांसाठी आहे. ज्यांचा Score वाढत नाही बाबांनो, क्वेश्चन पेपर सोडवताना ओ एम आर शीटवर सोडवा. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत परंतु पुन्हा पुन्हा सांगाव्या लागत आहेत. ओ एम आर वर सोडवताना या ओ एम आर शीटवर तुम्हाला काय पन्नास, साठ, शंभर, नव्वद जेवढे मार्क येतील तेवढे लिहून ठेवा, प्रामाणिकपणे ठेवा, सगळ्यांना सांगत सुटण्याची गरज नाही आणि हे एका फाईलला लावून ठेवा. ह्याच्यासोबत असं एखादं तुमच्याकडे झेरॉक्सचं पेज असेल तर त्याच्यावर लिहून ठेवा की कोणत्या विषयाचे तुमचे किती मार्क गेले आहेत आणि जे चुकलेले आहेत प्रश्न ते दहा वेळा वाचून ठेवा, पाठ करून टाका, दुसरा ऑप्शन नाही, कारण आपल्याकडे सत्तर ते नव्वद टक्के प्रश्न रिपीट होतात. आता जे आपलं ए टू झेड सोल्युशन पांढरा घोडा प्रश्नसंच आहे याच्यामध्ये बावीस, तेवीस, चोवीसच्या वाहन चालक सोडून सगळ्या प्रश्नपत्रिका टाकलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला पेपर सोडवताना दोन हजार बावीसचा पेपर सोडवताना सुद्धा तुम्हाला कसं वाटणार की दोन हजार चोवीसचा सोडवतोय, कारण त्याच्यामध्ये तुम्ही जर सर्वोच्च न्यायालयाचा प्रश्न असला की सध्या दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण आहेत, सरन्यायाधीश कोण आहेत, तर इथं आपण काय केलेलं आहे की सध्या दोन हजार पंचवीस चे सरन्यायाधीश कोण आहेत, तर उत्तर आहे सूर्यकांत. म्हणजे तुम्हाला बावीसचा प्रश्न सोडवताना तो पंचवीसचा वाटणार आहे, अगदी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा. त्यासोबत एक ते शंभर असं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे. आता ह्याच्या खाली आपण तुम्हाला उत्तरसूची दिली असती, परंतु त्यांना काय होतं, तुमचं लक्ष विचलित होतंय, म्हणून काय केलं आपण, प्रश्नपत्रिका संपूर्ण वाचून झाल्यावरच तुम्हाला खाली उत्तरसूची दिली आहे, जेणेकरून तुमचं लक्ष हे फक्त तुमचा पेपर सोडवण्यावर होईल. आणि पेपर नव्वद मिनिटं लावून सोडवू नका, ऐंशी ते पंच्याऐंशी मिनिटातच सोडवा, कारण काय आहे आता तुमचे तो प्रेशर नसतोय. हा पेपर तुम्ही आधी दोन तीन वेळा बघितलाय, परीक्षेत तो प्रेशर हँडल करण्यासाठी आपण थोडा टाइम कमी देतोय, जेणेकरून तिथं तो प्रेशर हँडल होईल. म्हणून जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा अनुभवी विद्यार्थ्यांनी. आणि जे एकदम नवीन आहेत त्यांनी एकदा घटकनुसार प्रश्न व्यवस्थित सोडवा. घटकनुसार प्रश्न सगळ्यांनी सोडवायचे, परंतु ज्यांचा Score वाढत नाही त्यांनी हे प्रश्न जे चुकलेले आहेत या पुस्तकातून पुन्हा पुन्हा सोडवा, डबल सोडवा. ज्यांना वाटतंय पैशाची अडचण आहे दोन दोन जणांमध्ये पुस्तक घ्या, ह्याच्यापेक्षा दुसरा प्रश्नसंच नाही आणि Score वाढायला दुसरा कोणताही पर्याय नाही. जे अवघड आहे त्याच्या नोट्स काढा, पुन्हा पुन्हा सोडवा, दुसरं काहीही कोणीही करू शकत नाही.